नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
Wishes, blessings and your
आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की
आणि जे प्रवासी आहेत या प्रवाशांना शुभेच्छा देतो.
आज रोजी
आपला प्रवास वेगवान आणि सुखकर व्हावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
वंदे भारत यात्रेला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत
धन्यवाद. या नांदेड साहिबचा जो काही संबंध आहे, त्यांची पुण्यभूमी आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की यामुळे आमच्या शीख समाजातल्या भाविकांनाही याचा एक मोठा फायदा मिळेल.
हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. आज वंदे भारत यात्रेला सुरुवात झालेली नांदेड येथून आपण पाहू शकता.
वंदे भारत ट्रेन ही सुरू होते आहे.
बरेच कार्यकर्ते, प्रवासी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले होते.
वंदे भारत ट्रेन माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधूंनो,
पत्रकार बांधव असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, आमदार, खासदार, मंत्री, अ, रेल्वेचे
बहुत बहुत स्वागत करता हूँ और इसी तरह से हमारी वंदे भारत की यात्रा माननीय प्रधानमंत्री जी।
पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. आपण पाहू शकता
उल्लेख विक्रम काळेंनी विकास पुरुषाचा केलाय.
वंदे भारत यात्रेला आज नांदेड येथून सुरुवात झालेली आहे.
त्याच्या पाठीमागे त्यांचं समर्पण आहे, त्याच्या पाठीमागे त्यांचा त्याग आहे. त्यांनी दिलेली.
Wishes, blessings and your वेगवान आणि सुखकर व्हावा अशा प्रकारची प्रार्थना करतो.
जैसे कि आज ये ट्वेंटी सिक्स को नांदेड़ से अपना मुंबई के लिए वंदे भारत का वो ओपनिंग किया गया है. आज ये ट्रेन कमर्शियल बुकिंग नहीं हुई है. आज ये ट्रेन सिर्फ ओपनिंग के व्यू से चलाया गया है. इसकी मेन बुकिंग ट्वेंटी तारीख से, अट्ठाईस तारीख से नांदेड़ से मुंबई रेगुलर बेसिस से चलेगा. आज ओपनिंग हुई है, बहुत अच्छा रहा और नांदेड़ से ट्रेन डिपार्चर हो गई. अभी परभनी से क्रॉस कर रही है ट्रेन. अभी तक भी सारी सुविधा आप लोग देखे ही है, इतनी अच्छी क्लीनिंग है वगैरह सब है. मैंने सुबह थोड़ा ब्रेकफास्ट का इंतजाम किया गया, पीछे साइड देखते भी ब्रेकफास्ट शुरू हो गई है. सुबह टी दिया गया है, अभी भी पानी वाटर सप्लाई है, सब कुछ फ्री है सर. वंदे भारत में एक बार आप ट्रेन में एक बार टिकट ले लीजिए, प्रीमियम ट्रेन है, बहुत अच्छी सर्विस है गवर्नमेंट की तरफ से. ये पहले जालना था चलता था, उसका कैंसिल करके अभी नांदेड़ की तरफ दिया गया है. और नांदेड़ से मुंबई ये नौ घंटे में आपको नांदेड़ से मुंबई तक छोड़ देगा सर.
नांदेड़ से मुंबई कितना टिकट है? तिकीट तिकीट कितना है?
टिकट सोलह सत्रह सौ के आसपास में कुछ टिकट दिया गया. अट्ठाईस तारीख से इसकी बुकिंग शुरू हो गई है, आप चेक कर सकते हैं सर.
हाँ.
और अभी गाड़ी अब उतार से इसी में कंफर्ट आप यात्रा कर सकते हैं सर, कोई ऐसा नहीं, इसी में टिकट मिल रही है, शुरू हो गई.
गेल्या काही दिवसापासून नांदेड जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी वंदे भारत एक्सप्रेस सुरू करावी म्हणून केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला होता. त्याचे फलित आपल्याला आज वंदे भारतच्या रूपाने मिळालेले आहे. आणि या नांदेड जिल्ह्यातील म्हणा, यवतमाळ जिल्ह्यातील आणि जे काही नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सगळ्या सर्व तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, या भागातल्या नागरिकांना जाण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य संधी यावेळी उपलब्ध झालेली आहे. आणि कमी प्रवासामध्ये ही अत्याधुनिक रेल्वे नागरिकांच्या प्रवाशांच्या सेवेत केंद्र सरकारने सुरू केलेली आहे. मी या याच्या निमित्ताने मी सर्व केंद्र सरकारचे आभार मानतो की कमी वेळेत वेळेची बचत, पैशाचा अपव्यय या सर्व गोष्टी वाचविण्यासाठी आणि नागरिकांना एक चांगली सुविधा या नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना उपलब्ध करून दिली. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस फडणवीस या जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय डॉक्टर गोपचडे साहेब यांच्या आणि त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी जे जे प्रयत्न केले ही रेल्वे सुरू व्हावी म्हणून माननीय आमदार चिखलीकर साहेब असतील किंवा अन्य असतील, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. पण हे कमी वेळात खरंच सुखदायक आहे.
सर, आतील जे सुविधा आहेत त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आतील सुविधा एकदम सुंदर आहेत आणि याचे टॉयलेट असेल, बाथरूम असेल आणि याची स्वच्छता करण्यासाठी प्रत्येक डब्बे वाईज किंवा प्रत्येक कोचला त्यांनी वेगळी स्पेशालिटी माणसाची उपलब्धता करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे रेल्वेच्या जे चा सीटिंग आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे, सुख सुकर आहे. आणि त्याचप्रमाणे आपले चार्जिंग जे महत्वाचा आपला मोबाईल आहे, ही सुद्धा चार्जिंगची सुंदर व्यवस्था आहे आणि सिटिंग अरेंजमेंट मागे पुढे होण्यासारखी आहे, उपलब्धतेनुसार आपल्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे डोर बंद होत आहेत, गाडी कुठे थांबणार आहे, गाडी केव्हा निघणार आहे, याचं सर्व सुद्धा आपल्याला दिशा मार्गदर्शन या डब्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये आहे. आणि योग्य आणि सुंदर असं नियोजन या रेल्वेचं वंदे भारतचं होतं. गेल्या अनेक दिवसापासून वंदे भारतची आम्हाला आस होती, ती आस या निमित्तानं आज आमची पूर्ण झाली. नांदेडमधल्या आणि नांदेडमध्ये जे काही आमचे प्रवासी होते, वंदे भारत कधी सुरू होणार, कधी पहिला प्रवेश करणार, उत्सुकता होती, ती उत्सुकता आमची आता या रूपाने पूर्ण झालेली आहे. आणि पहिल्या दिवशी जी सुविधा दिल्या त्या सुविधा कायम परत केंद्र सरकारने आणि रेल्वे प्रशासनाने द्यावी अशी मी रेल्वे प्रशासनाला विनंती करतो. आणि पुनश्च एकदा या या वंदे भारतला जर प्रतिसाद मिळाला तर त्यांनी दुसरी वंदे भारत टाइम बदलून अर्ली मॉर्निंग इथून सात आठला जरी केली त्यांनी सकाळी, जे हायकोर्टच्या मराठवाडा रेल्वेच्या हायकोर्ट प्रमाणे पाचला जरी केली तरी अगदी माणूस वेळेत दोन वाजेपर्यंत ऑफिसला मुंबईला पोहोचेल आणि दोनचं ऑफिस समजा चार पाचला तिथून केलं तर रात्री आपल्या घरी सुखरूप पोहोचेल. त्याच्यामुळे हे नांदेडकरांसाठी आणि नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल या लोकांसाठी फार चांगली परवानगी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सरकारचा मी आभार व्यक्त करतो. आणि पत्रकार संघ सर्वजण आपल्या सगळ्या आपल्या प्रेसच्या माध्यमातून की आपल्या सगळे आपण सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून मी रेल्वे प्रशासनाला आणि या, या देशाच्या पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करेल की रेल्वेला नांदेड नांदेड येथून पुण्याला जाण्यासाठी दररोज हजारो प्रवासी पुण्याला प्रवास करतात, पण योगायोग असा आहे की नांदेडला अपुऱ्या गाड्या आहेत सायंकाळी पुण्याला जाणाऱ्या. एक पनवेल आहे, साडेतीनला एक पुणे गाडी आहे. त्याप्रमाणे का याचा एक मला अशी शंका आहे की रेल्वे पुणे ते नांदेड रेल्वे सोडू नये आणि त्याच्यामध्ये ट्रॅव्हल्सवाल्याचा फायदा व्हावा असं काही रेल्वे प्रवाशाचं धोरण असेल असं मला वाटतं, जेणेकरून चार जरी रेल्वे चालवल्या वेळा अंतरांतराने
वंदे भारतची आपण मागणी कराल का?
वंदे भारत सुद्धा सुरू करा. वंदे भारतला तर मोठा फार प्रतिसाद मिळेल, कारण पुणे आणि नांदेड हे जे प्रवास करणारे प्रवासी आहेत, एकतर अभियंते आहेत, म्हणजे एकतर मोठ्या प्रमाणात तुमचे जे ज्याचं काही काम आहे पुण्याचे रोज दैनंदिन अधिकारी आहेत, कार्यालयीन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शासकीय कार्यालय आहेत, म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा पुणे हे हब आहे. त्या निमित्तानं सगळ्या अधिकाऱ्यांच्या मिटिंगा बैठका हा पुण्याला होत असतात. तर रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की माझी त्यांनी लवकरात लवकर जसं नांदेडकरांची तुम्ही मुंबई ते नांदेड, हुजूर साहेब नांदेड ही रेल्वे वंदे भारत पूर्ण केली मागणी, तसं लवकरच आपण पुणे ते नांदेड, नांदेड ते पुणे हे वंदे भारत सुरू करावे अशी मी विनंती प्रशासनाला करणार.
मी एकनाथ विठ्ठलराव मोरे, मुख्याध्यापक, साईबाबा हायस्कूल, मारतळा. आज ही पहिलीच आपली वंदे भारत रेल्वे सुरू झालेली आहे आणि हे आपल्या नांदेडसाठी अतिशय चांगली बाब आहे. हा नांदेडचा नांदेड ते मुंबईचा प्रवास आहे, हा जवळपास नऊ तासाच्या आतमध्ये होतोय. ही अतिशय नांदेडकरांच्या बाबतीमध्ये अतिशय आनंदाची बाब आहे. आणि याचसोबत मी पत्रकार बांधवांना ही विनंती करतो की आपल्या नांदेडवरून जे विमान सेवा जी मुंबईसाठी सुरू होणं आवश्यक आहे, त्याच्यासाठी सुद्धा पत्रकार बंधूंचा फार मोठा रोल राहणार आहे. रेल्वेच्या प्रवासामध्ये पाहताना सर, मी जवळपास आठ नऊ डबे फिरून पाहिले तर खूप चांगली सुविधा आहे आणि ही आपल्या प्रवासासाठी खूपच चांगली सुविधा आहे. त्याचं कारण एक सांगतो सर, की आपल्या इथून नांदेड ते पुण्याला जवळपास पंचवीस ट्रॅव्हल.